मसने सर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर गणित विषयाचे दीक्षित सर, पाठक सर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये आपला गुरुजनांचं स्वागत या ठिकाणी करायचं. आणि मराठी विषयाचे खरं तर माझे वर्ग शिक्षकच आहे, परंतु अनावधानाने सरांचं नाव राहिलं, कारण एवढ्या बुद्धिवंतांच्या समोर बोलत असताना कुठंतरी मनावर एक दडपण असतं आणि त्यामुळं सरांचं नाव राहिलं, त्याबद्दल क्षमस्व. सर, आपले देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर शशांक भैया लोमटे मित्र परिवाराच्या वतीनं आज या ठिकाणी हा विचारांचा मेळा या ठिकाणी आयोजित केला आहे, त्याबद्दल आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपणा सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो व त्यानंतर मी मान्यवरांचं स्वागत करण्याची विनंती, आपल्यापैकीच दोन विद्यार्थीच म्हणलं तरी काही हरकत नसावी. आता तुमच्यासाठी आम्ही विद्यार्थीच आहोत, जरी आम्ही आज वेगवेगळ्या पदावर जरी असलो तरी त्या तुमच्यासाठी आम्ही विद्यार्थी आहोत. म्हणून दोन विद्यार्थ्यांनी समोर यायचंय आणि आपल्या गुरुजनांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. मी संकेत रक्कार आणि संभलकर या दोघांना विनंती करतो की त्यांनी कदेढले सरांचा नाही, मसने सरांचा सत्कार करायचा. या ना. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण मसने सरांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. लक्ष द्या.
लाईट येईल जरा.
यानंतर मराठी विषयाचे शिक्षक कवी के के राऊत सरांचा सत्कार करण्याची मी विनंती, शशांक लोमटे आणि शेखर लोमटे.
ते इकडे करा लाईट.
बरं ठीक आहे, असं पाहिजे. सगळं यायला याच्यामध्ये. बरं, असं मध्ये. अच्छा, बरं.
यानंतर दीक्षित सरांचा सत्कार करण्याची मी विनंती, किशोर उंदरे आणि अक्षय साखरे या दोघांना विनंती आहे की दीक्षित सरांचा सत्कार त्यांनी करावा.
के मसने सरांचा सत्कार सनी लखेरा आणि शुभम मालपाणी. आपल्याला विनंती आहे की आपण समोर येऊन. यानंतर कलेढले सरांचा सत्कार करण्याची विनंती प्रतीक शिरसाट आणि पवन दळवी. पाठक सरांचा सत्कार करण्याची विनंती दादाराजे इंगळे आणि सौरभ बुरांडे. आपणाला विनंती आहे की आपण पाठक सरांचा सत्कार करावा. यानंतर या कार्यक्रमाची रूपरेषा ही काय आहे, हा कार्यक्रम कशासाठी आपण आयोजित केला आहे, त्याबद्दल 2 मिनिटांमध्ये प्राध्यापक प्रतीक शिरसाट सर आपल्याला प्रास्ताविकाच्या माध्यमातून हा कार्यक्रम कशासाठी आपण आयोजित केला आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती देऊ.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज आपण इथं दहावीचं एकत्रीकरणासाठी, संघटनेसाठी एकत्रीकरणासाठी आलेलो आहोत आणि त्यासाठी तुम्ही सर्वजण इथे सगळे जमलेले आहात, त्यासाठी तुमचे आभार. आपल्याला आपल्या योगेश्वरी शाळेनं भरपूर प्रमाणात चांगल्या गोष्टी दिलेल्या आहेत. सर, आज आमचे मित्र सगळे, कुणी डॉक्टर, कुणी व्यावसायिक, कुणी गुत्तेदार, वकील, सर्व प्रमाणे इथे आपल्या शिक्षणामुळे इथे जमलेले आहेत. आणि आजचा हा कार्यक्रम खरोखर घेण्यासाठी मी शशांक भैया आणि शेखर लोमटे यांचे मनस्वी आभार मानतो की त्यांनी हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने इथं घेतला. आणि इथून पुढं आम्ही दर पाडव्याला ह्यापेक्षा जास्त आमचे विद्यार्थी येतील अशी अपेक्षा आहे. आज भाऊबीजेमुळं भरपूर प्रमाणात आमची मित्र कंपनी आली नाही. इथून पुढे येणाऱ्या सर्वांनी फक्त येणाऱ्या पाडव्याला नक्की उपस्थिती राहावी एवढंच मी आपल्याला मागणी इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद सर. हळवी असतात मन, हळवी असतात मन जी शब्दांनी तोडली जातात आणि शब्द जादूगारही असतात, ज्यामुळं माणसं जोडली जातात. हा माणसं जोडण्याचा कार्यक्रम आपण या ठिकाणी शशांक भैया लोमटे आणि शेखर भैया लोमटे मित्रपरिवाराच्या वतीनं आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यानंतर मी मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्यापैकी एक एक जण समोर येऊन आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करावं. मी BR Masne सरांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटांमध्ये आपलं मार्गदर्शन समोर ठेवावं.
सुरुवातीला सर्वांचं धन्यवाद की तुम्ही तुमच्या सगळ्या आनंदात आणि अशा सगळ्या गडबडीत आमची आठवण तुम्ही केली, हे फार चांगलं वाटलं. आणि शशांकच्या एका फोनवर मी म्हणालो की निश्चित मी येणार आहे, कारण आयुष्यात माणूस काय घेऊन जातो सोबत? आठवणी, एकमेकांच्या आठवणीमध्ये आपण जो वाढत असतो आणि मग ती आठवण 12-13 वर्षानंतर यावी आणि आपण एकत्रित यावं. नाही, आपल्या जीवनात जे काही घडलेलं असेल किंवा जे आपल्या हातून काही कर्तृत्व झालं असेल ते एकमेकांना शेअर करावं, सांगावं. असं वाटणंसुद्धा आपल्यामधले माणुसकी जी आहे ती माणुसकी अशा पद्धतीनं तुम्ही व्यक्त केलात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं प्रथमतः या ठिकाणी अभिनंदन. आणि थोडक्यात मी असं म्हणेल की योग्य गाठला तुम्ही भाऊ बहिणीचा सण, योग्य गाठला तुम्ही हा भाऊ बहिणीचा सण. आणि शशांकच्या पुढाकारानं तुमचं होत आहे रियुनियन, शशांकच्या पुढाकारानं तुमचं होत आहे रियुनियन. हो, पण पुढाकार तुझा वाटला कारण तुझा फोन आला. चांगली गोष्ट, सर्वांची सण. असंच एकमेकाला तुम्ही पाहावं या दृष्टीनं, थोडक्यात असंच एकमेकाला तुम्ही पाहावं, एकमेकाच्या सुखदुःखात राहावं. शिंदे आणि आंबेकरचं बोलणं व्हावं आणि तुम्ही तुमच्या घराण्यासहित तुमचा विकसित होत राहावा घराणा. तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही समृद्धी आणि पावत तुमचा विकसित व्हावा घराणा. दिवाळीच्या मुहूर्तावर ईश्वरचरणी प्रार्थना, ईश्वरचरणी प्रार्थना, तुम्हाला शुभेच्छा.
शिंदे आंबेकर कुठे आहेत?
त्या दोघांना बोलवा इकडे त्यांना.
कुठे आहेत शिंदे आंबेकर कुठे आहेत? या ना.
बहिणीला सोडा एक आहे.
आहे कुठे येतं ना बोलवा.
धन्यवाद सर, धन्यवाद सर. नक्कीच आमचे विद्यार्थी तुम्ही जे दिलेलं मार्गदर्शन आहे त्यासाठी मला दोन ओळी सुचल्या. बुद्धिबळाच्या पटावरचा हत्ती मारला गेला, बुद्धिबळाच्या पटावरचा वजीर सुद्धा मारला गेला, पण बुद्धिबळाच्या पटावर जोपर्यंत राजा जिवंत आहे तोपर्यंत बुद्धिबळाच्या पटावरचा खेळ कधीच संपत नसतो. आपल्या आयुष्याचं देखील असंच आहे. जोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये चढ उतार येत असतात, पण त्या चढ उतारांना आपण कुठंतरी मागं टाकून पुढं जात राहू. सरांच्या मौल्यवान अशा मार्गदर्शनाने आणि सरांच्या ज्या दोन ओळीच्या चारोळ्या आहेत त्या चारोळ्याने आपण मंत्रमुग्ध झालात, त्याबद्दल सर आपले मनपूर्वक धन्यवाद. यानंतर मराठी विषयाचे कवी आणि मराठी विषयाचे गाढे अभ्यासक के. के. राऊत सरांना विनंती आहे की त्यांनी आपले विचार या आमच्या दहावीच्या विद्यार्थ्यांसमोर मांडावे.
संत वीरांची भूमी, संत वीरांची भूमी माझ्या मराठवाड्याची, कृतज्ञता ठेवू मनी पुण्यवान या मातीची. मराठीचे आद्यकवी मुकुंदराज स्वामी, सर्वज्ञ दासोपंत स्वामी, आई योगेश्वरी, सर्व महामानव यांना प्रथमतः माझे विनम्र अभिवादन. ज्या राष्ट्रीय शाळेनं हैदराबाद मुक्तीसंग्रामाचं नेतृत्व केलं ती आपली योगेश्वरी नूतन विद्यालय ही शाळा, त्या शाळेला विनम्र अभिवादन. खूप आनंद वाटला आम्हाला. सर्वजण आपापल्या लगबगीमध्ये आहेत. दिवाळीच्या सणामध्ये आपण सर्वजण उत्साहामध्ये आपण रममाण झालेलो आहोत. कोण कुठं कोण कुठं सांगता येत नाही, पण अचानक फोन येतो माझी विद्यार्थ्यांचा, म्हणजे हा सगळ्यांच्या वतीनं फोन असतो. तो शशांकनं केला, शेखरनं केला, प्रतीकनं केला, आणखी इतरांचे फोन आले की सर तुम्हाला यावं लागेल, यावं लागेल कुठं, तर म्हणजे विनोदईमध्ये आहे. आणि आमचे जवळपास 100 एक आमचे विद्यार्थी सहकारी मित्र, ज्याला सहाध्यायी हा शब्द आहे, ते एकत्र येत आहेत. म्हटलं खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे लेकीला जशी माहेराची ओढ असावी तशी ओढ तुम्हाला आहे आणि तुम्ही इथं आलात आणि हा कार्यक्रम तुम्ही घेतला, पहिल्यांदा तुमच्या मनापासून अभिनंदन. कारण ही सुरुवात असते. 1984च्या बॅच जी होती त्याचा एक फार मोठा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये झाला, त्याचा मी साक्षीदार आहे. माझी बॅच 1990ची आहे. देशमुख म्हणणारे जे आहेत ते त्यांचा त्यामध्ये पुढाकार होता. त्यांनी तो कार्यक्रम घेतला. देशाच्या बाहेरचेही विद्यार्थी त्या कार्यक्रमाला आले होते. मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, खूप चांगली गोष्ट आहे. सर्वांचं संघटन करा. शाळेला काही नको आहे, तुम्ही एकत्र या आणि खूप मोठा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये, आपल्या संस्थेमध्ये घ्यावा ही तुम्हाला मी सूचना करतो आहे किंवा तुम्ही मोठे झाला आहात, तुम्हाला विनंती करतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देशाच्या बाहेर सगळ्यात आपल्या लोकांना फार मोठा मान आहे, माहिती आहे याचं मुख्य कारण काय?
आपलं कर्तृत्व नाही. आपण इतर देशांच्या तुलनेमध्ये आपण अधिक नीतिमान आहोत, अधिक चांगले आहोत. हा भाग जो आहे आपल्या संस्कृतीचा, आपल्या संस्थेचा, तुम्ही तो जोपासावा ही विनंती करतो आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं एक 2 मिनिटासाठी मला जे बोलायचं आहे ते गीत रूपानं बोलणार आहे, माझं बोलणं मी थांबवणार आहे आणि वेळ हा कमी आहे. तुम्हाला तुमचं बालपण आठवावं, फक्त मी मराठीतलीच कविता आणि ती पण मी लिहिलेली सादर करतो असं नाही आहे. तुम्हाला ती लय आठवावी, मराठीची, हिंदीची, इंग्रजीची आणि संस्कृतची सुद्धा, ते मी बोलतो इथं. आणि पहिल्यांदा तुम्हाला माझ्या शुभेच्छा यासाठी असतील, कृपया निर्व्यसनी राहा, सदाचारी राहा. ना पूर्वजन्म आहे आपल्याला, ना पुनर्जन्म आहे. आहे तो एवढाच जन्म आहे. किती अंतर काटलं ते माहिती आहे, पुढचं किती आहे ठाऊक नाही, पण ते एक्सटेंड करता येतं, वाढवता येतं, ते महत्त्वाचं आहे. कितीचं पॅकेज मिळालं हे महत्त्वाचं नाही हो. कृपया आपलं आरोग्य सांभाळा आणि आईवडील हे आपल्याकडं जे आलेले आहेत ते देवाचे प्रतिनिधी आहेत. मुळात गुडनेस is the God, चांगुलपणा हा देव आहे. सत्यम शिवम सुंदर, सत्य हेच शिव आहे, तीच पवित्रता आहे आणि तो चांगुलपणा आहे आणि ते सुंदर आहे. पण कुठलं कर्मकांड, अंधश्रद्धा यामध्ये आपण भरकटू नका आणि कुठल्याही वाम मार्गाला कृपया कुणी जाऊ नका, कारण तसं मी बघितलं कित्येक विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये. ते आमचं काम आहे शिक्षकाचं, ते सांगतो आहे. अधिक बोलण्यापेक्षा आपण आपल्या दिवाळीकडे वळू. दिवाळीची ही कविता कृपया एक 2 मिनटं आपण हे छानपैकी समजावून घ्या आपल्या पुढं. आली दिवाळी दिवाळी सुख घेऊन या आली, आली दिवाळी दिवाळी सुख घेऊन या आली, जीव जीवाला ओवाळी अशी असावी दिवाळी, जीव जीवाला ओवाळी अशी असावी दिवाळी. भारतीय संस्कृती साऱ्या जगी नावाजली, सण संस्कृती सांगती गीत मानव्याचे गाती, येई आनंदा उधान सण साजरा करीती, सळसळ ते चैतन्य अंतरंगी जाणवती. आली दिवाळी दिवाळी सुख घेऊन या आली, जीव जीवाला ओवाळी अशी असावी दिवाळी. चिंब पाऊस पाऊस डोलणारे पीक शेती, येतो हसरा दसरा सीमोल्लंघन करीती, लागे थंडीची चाहूल ये दिवाळी सजुनी, लगबग खरेदीची फटाके फराळ सजुनी, आली दिवाळी दिवाळी सुख घेऊन आली. अंगी सुगंधी उटणे अभ्यंग स्नान करीती, ओवाळीती नातलग नवे कपडे सजती, मुखी मिष्टान्न फराळ गप्पा गोष्टी ही रंगती, आली दिवाळी दिवाळी सुख घेऊन आली. राहो लक्ष्मी स्थिर घरी, तुमच्या घरी सगळ्यांच्या, राहो लक्ष्मी स्थिर घरी लक्ष्मी पूजन करीती, पाडव्याला पहाट गाणी एव बळी राज्य, पाडव्याला पहाट गाणी एव बळीराज्य भारती, बहीण भावाला ओवाळी भाऊ देतो ओवाळणी, भाऊ बीज सुखावते प्रेम दोघांचे बघुनी, जीव जीवाला ओवाळी अशी असावी दिवाळी. शेवटी काय म्हणायचं आहे त्या दोन ओळी सांगतो आणि पुन्हा थांबतोय. नको फटाके वाजवू भुकेल्यांच्या घासमुखी, नको फटाके वाजवू भुकेल्यांच्या घास ओठी, दिवा पण ती उजळो दीपावली होते सुखी, दिवा पण ती उजळो दीपावली होते सुखी, भूतकाळ भेद सारे, ते दोन मित्र, भूतकाळ भेद सारे विसरुनी जग सुखी, भूतकाळ भेद सारे विसरुनी जग सुखी, सुधारणा ही धारणा सर्व विश्व होई सुखी, सुधारणा ही धारणा सर्व विश्व होई सुखी, सर्व विश्व होई सुखी, सर्व विश्व होई.
धन्यवाद सर. यानंतर दीक्षित सरांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावेत.
या गेट टुगेदरच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे योगेश्वरी शिक्षण संस्थेतले सर्व प्रतिभावंत गुरुवर्य आणि सर्व तुम्ही विद्यार्थी, त्यांचे आणि माझे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की हे सर्व योगेश्वरी शाळेचे शिक्षक आहेत आणि मी ट्युशनचा शिक्षक आहे. आणि एका ट्युशनच्या शिक्षकाला अशा गेट टुगेदरच्या कार्यक्रमासाठी फोन येणं ही खूप भाग्याची गोष्ट आहे आणि मी स्वतःला यासाठी खूप भाग्यवान समजतो. शशांकचा फोन आला मला की सर, असा असा रियुनियनचा कार्यक्रम ठेवला आहे आणि तुम्हाला यायचं आहे. मी एका क्षणात त्याला हो म्हणलो. माझं मन भूतकाळात जायला लागलं. मला हे जे जुने विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये मला रमायला खूप आवडतं आणि हे पुढच्या वेळेस मात्र माझी शशांकला विनंती की मी इथं नसेल, मला तिथं पाहिजे, कारण जी मजा तिथं आहे ती मजा इथं नाही. त्यामुळं मला पुढच्या वेळेस समोर नको, मला तुमच्यामध्ये बसायला आवडेल. आणि आपण हा कार्यक्रम असा 1-2 तासाचा नको, तर जरा जास्त वेळ घेऊ, म्हणजे मनसोक्त आपल्याला एकमेकांशी अगदी मोकळ्या मनानं गप्पा मारता येतील. प्रतीक म्हणाला की तुम्ही सर आम्हाला मार्गदर्शन करा. केलं, खूप 3 वर्ष केलं मार्गदर्शन मी, आणि ह्या सरांनी तर जास्त केलेलं आहे. मी 3 वर्ष केलेलं. आता तुम्ही मोठे झालात, आता तुम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता नाही आहे. आता आम्हाला तुमच्यात मिसळायला खूप आवडतं. मला तर पर्टिक्युलरली स्वतःला जुने विद्यार्थी भेटले की त्याच्यासारखा आनंद मला दुसरा कुठलाच नाही. आणि मी माझ्या आयुष्यात ही अतिशय मोठी गोष्ट समजतो. माझं जे कमवलेलं जे काय असेल ते हेच आहे की तुम्ही विद्यार्थी लोक जे 10, 15, 20, 25, आता 25 वर्ष झाले मला मी क्लासेसमध्ये, परंतु 25 वर्षाखालचे सुद्धा विद्यार्थी आज मला तितक्याच आपुलकीनं बोलवतात. आणि एका ट्युशनच्या शिक्षकाला याच्यापेक्षा मला वाटतं अजून दुसरं काही देवाकडे ह्याच्यापेक्षा मोठी कुठलीच मागणं नसावं. मग मी विचार करत होतो की आता एवढे वर्ष झालेले आहेत, आता हे कसे दिसतील आपल्याला आपले हे विद्यार्थी? कारण जेव्हा तुम्ही आमच्याकडे येता 8वी, 9वी, 10वी बाल्यावस्थेतून कुमारावस्थेत आलेलं असतं आणि त्याच्यानंतर 10वी नंतर जे तुमच्यात बदल होतात त्याच्यानंतर बऱ्याचदा मग मला रस्त्यानं भेटतात मुलं, मग कुणाला दाढ्या आहे ते बघितलं की ते एकदम फर्स्ट साईटमध्ये लक्षात येत नाही की अरे बाबा हा आपला विद्यार्थी होता, आता इथं तर हा कसं म्हणजे.
सर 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 यांचा गेटअप बदललाय पण सेटअप तेच आहे, सेटअप चांगलं आहे.
आणि आता यावर्षी आता मी आता विचारलं, म्हणलं की लग्न किती जणांचे झाले, काही जणांचे लग्न झालेले आहेत. मला नक्की खात्री आहे की पुढच्या वेळेला बऱ्याच जणांचे लग्न झालेले असतील आणि पुढच्या वेळेस गेट टुगेदर जोडीनं व्हावं असं मला वाटतंय. त्याच्यामध्ये जी मजा आहे ती अजून वेगळीच मजा आहे. आणि असंच गेट टुगेदर तुम्ही दरवर्षी करावं, कारण मी म्हणजे जेव्हा तुम्ही आमच्या वयाला येताल तेव्हा तुम्हाला या गोष्टीचं महत्त्व कळेल की अरे आपण ही गोष्ट केली नाही, आपण आयुष्यात खूप मोठी गोष्ट मिस केली आहे. मित्र ही पुन्हा पुन्हा मिळणारी बाब नाही आहे, मित्र ही एकदाच मिळणारी बाब आहे आणि ह्याला जपणं हे तुमचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. त्यामुळे असंच गेट टुगेदर तुम्ही दरवर्षी करा. त्याला ऑकेजनची गरज नाही, दिवाळीची गरज नाही, वर्षातून तुम्ही कधी पण एकमेक. आता तुमचा एवढा मोठा 300-350 मित्रांचा ग्रुप आहे, एवढा मोठा ग्रुप मी पहिल्यांदाच ऐकलाय. म्हणजे माझ्याकडे जे मुलं येतात सांगायला ग्रुपचे, म्हणजे की सर आमचा ग्रुप आहे, पण इतक्या मोठ्या प्रमाणातला ग्रुप मी पहिल्यांदा ऐकलाय. आणि असा गेट टुगेदरला दिवाळीची गरज नाही आहे, याला काही गरज नाही दिवाळीची. तुम्ही वर्षातून कधीही एकमेकाला कॉल करून एकत्र येऊ शकता. उलटं मी म्हणतो दिवाळीमध्ये एकत्र येण्यापेक्षा इतर वेळी एकत्र आलात तर तुम्हाला जास्त वेळ एकमेकांच्या सानिध्यामध्ये दिवसभर राहता येईल. आता दिवाळीची तरी गडबड असते, धामधूम असते, जायची गडबड असते कोणाला परत आपल्या आपल्या जॉबला. त्यामुळं असं वर्षातनं एकदा तरी तुम्ही सर्वांनी एकत्र यावं आणि तुमच्या एकत्र आलेल्या कार्यक्रमात तुम्ही मला अवश्य बोलावं. आणि मी जे म्हणलं आधी की पुढच्या वेळेस मला तुमच्यामध्ये पाहिजे. धन्यवाद मला बोलवलं त्याबद्दल.
धन्यवाद सर. यानंतर BK Masne सरांना विनंती आहे की आपण आपले विचार मांडावे.
विचारमंचावरील माझे सहकारी, तसे दीक्षित सर माझे ट्युशनचे सुद्धा सहकारी, म्हणजे दोन्ही अर्थानं ते शाळेतले सहकारी आणि ते ट्युशनचे सहकारी. 2013च्या बॅचचं तुम्ही जे रियुनियन करत आहात ते खरंच अत्यंत चांगली गोष्ट आहे. आजच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सगळे एकमेकाशी जुळलं जाणं, खरं तर आम्ही ज्यावेळेस होतो तसे काही साधनं नसायची. दहावी झाली की मित्र पांगले जायचे आणि मग कधीतरी दिसला तर अरे मग त्या तेवढीच ओळख व्हायची. पण ही गोष्ट चांगली आहे की जवळपास 350 जणांचा तुम्ही ग्रुप केलेला आहे. ग्रुपवर सगळेजण ॲक्टिव्ह असले पाहिजेत आणि एखादा नसला तर त्याला फोन करून अरे काय झालं तुला, तुम्ही बोललं पाहिजे, भेटलं पाहिजे. मैत्री त्यासाठी असते की मैत्रीनं आपण एकमेकांनी सगळ्यांना सोबत घेऊन पुढं चाललं पाहिजे. आणि एखादा मागं पडत असेल, त्याच्या काही अडचणी असतील तर त्या जाणीवपूर्वक विचारून त्याला तुमच्या प्रवाहात सोबत आणणं हे गरजेचं आहे. हीच मैत्रीची खऱ्या अर्थानं असणारी व्याख्या आहे आणि ती तुम्ही जपली पाहिजे. हा ग्रुप असाच वाढवत न्या व्यवस्थित आणि वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये तुम्ही आहात, कारण शाळेत दहावीपर्यंत तुम्ही सगळे सारखेच होतात, परंतु तिथून पुढची तुम्ही क्षेत्र वेगवेगळी निवडलेली आहेत. योगेश्वरीचा जो संस्कार आहे तो त्यात प्रत्येक क्षेत्रात उमटला पाहिजे, त्या प्रत्येक क्षेत्रात दिसून आला पाहिजे. आपल्या कुटुंबियाचे संस्कार आहेत, अंबाजोगाईचे संस्कार चांगले आहेत, तसेच योगेश्वरीच्या परिवारातले सुद्धा संस्कार आहेत, ते आपापल्या क्षेत्रांमध्ये दिसून आले पाहिजे. अतिशय प्रामाणिकपणे, अतिशय सचोटीने हे सगळं तुम्ही आयुष्य व्यवस्थित घालवा. जसं सांगितलं आत्ता सरांनी की निर्व्यसनी राहा, ही सगळ्यात महत्त्वाची असणारी गोष्ट आहे, जेणेकरून आपल्याला आयुष्य दीर्घायुष्य लाभेल, सुखासमाधानाचं लाभेल. आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं, सन्मानित केलं, आपले खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. यानंतर पाठक सरांना विनंती आहे की आपण आपले विचार विचार मंचावर मांडावे.
आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि सर्व मी शिकवलेले आणि न शिकवलेले विद्यार्थी, कदाचित माझा विषय संस्कृत असल्या कारणामुळं संस्कृत सोडूनही बाकीचे बरेचसे मुलं इथे आहेत. आता शशांकने ज्यावेळेस मला कॉल केला आहे त्यावेळेस मला तर ते शशांकचा कोणतं साल आहे हे पण मला आठवत नाही, पण शशांक माझ्या गल्लीतला आहे, त्याच्यामुळे त्यानं बोलवलं की मला जाणं हे पक्क आहे, त्याच्यामुळे त्याच्यात तर काही डाऊट नव्हता. <clears throat> मग साल कोणतं का असं, पण ज्यावेळेस इथं आलो मला 2 फेस 3 फेस मला पक्के लक्षात आले, हे हा हा आहे, हा तो आहे. त्यामध्ये एक म्हणजे तो रपकाळ होता, हा आल्यानंतर होता, आता आता झाला तो, आता हा रपकाळ आहे.
तेव्हा विद्यार्थी होता. हां,
त्याच्यानंतर हा मालपाणी एक आहे, ते एक 2-3 आणखीन एक भावटणकर एक आहे. असे एक 2-3 चेहरे मला अजून क्लिक झाले. इथं आल्या आल्या लक्षात आलेली गोष्ट ही आहे. तर याच्यामध्ये मला बोलायचं आहे की एक मराठीमध्ये म्हणतात, एक संत सांगून गेलेत की घार हिंडते आकाशी चित्त चित्त तिचे पिलापाशी. तुम्ही आज तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं भरारी घेताय, पण एका दृष्टीनं तुम्ही आमच्यावर दृष्टी टाकून एक प्रकारे पिल्लं म्हणून किंवा तुमची आई म्हणून आमच्याकडे बघून लक्ष देऊन आमचं आठवण करून इथं बोलवलं, त्याबद्दल तुमचं कौतुक आणि तुमच्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. सर्वात मोठी गोष्ट ही आहे, मला एवढंच म्हणायचं आहे की जसं तुम्ही तुमचा विकास करताय, वृद्धी करून घेताय, तसं थोडंसं वेळ काढून, आता बरेच जण आंबेजोगाईतच आहेत, काही जण परगावी राहत आहेत, काही वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात, पण जसा वेळ मिळेल तसा तुम्ही एकदा आपल्या संस्थेमध्ये, शाळेमध्ये या आणि शाळेची पण प्रगती बघा. कारण बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा नसेल तर सांगतो की आज आपल्या शाळेमध्ये मागच्या साईडला खूप छान पद्धतीचं एक सायन्स सेंटर उभं झालेलं आहे. प्लानेटोरियम जे आपल्या मराठवाड्यात कुठंच नाही ते आपल्या इथं झालेलं आहे. शाळेतल्या ग्रामीण भागातल्या मुलांसाठी ते प्लानेटोरियम आहे, जे हैदराबादला किंवा मुंबईला जाऊन पाहता येतं ते आपल्या मुलांना इथं पाहता येतं. याशिवाय संविधान कट्टा झालेला आहे, तो पण बघायला खूप सुंदर आहे. तर आपली ही संस्था अशा पद्धतीनं वाटचाल करते आहे, पण नुसती संस्थेनं वाटचाल करून उपयोग नाही, तर तुमच्यासारख्या माझी विद्यार्थ्यांनी पण ते यावं, पाहावं आणि त्यामध्ये काहीतरी आपल्या वतीनं काही करता येते का, विचारांची शिदोरी तिथं लावता येते का, ते पण बघावं, जेणेकरून संस्थेचा आणि तुमचाही त्याच पद्धतीनं विकास व्हावा ही अपेक्षा. धन्यवाद. दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा.
धन्यवाद सर. यानंतर कलेढले सरांना विनंती आहे की आपण विचारमंचावर आपले विचार मांडावे.
आजच्या गेट टुगेदरसाठी उपस्थित असलेले सर्व सहकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज खरंच यासाठी आनंद होत आहे. शाळेत आज बी भरपूर मुलं आहेत, पण तुमच्यासारखे निश्चितच नाही आहेत.
खूप फरक पडलाय.
खरंच आजची तुम्ही आणि आम्ही यासाठी किती साम्य आहेत आपल्या दोघांमध्ये. आज आम्ही तुम्हाला जरी शिकवलं असलं, तुमच्यात आणि आमच्यात साम्य यासाठी आहे की आम्ही मोबाईलपासून शिक्षण चालू असताना अगदी आमच्या काळात मोबाईल नव्हता आणि व्हॉट्सॲपची सुरुवात ही तुमच्यापासून झालेली आहे. मला वाटतं 13-14लाच काहीतरी मीडियाचं आलेलं आहे, 14ला, आणि त्याचे परिणाम आज जे बघतो
आज 5G, WhatsApp, media आणि याच्यातून तुम्ही वेळ काढून आज आलात, ही सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे. आजकाल आपल्याली शेजारी जर चार बसलो तर आपण मित्र मित्र चांगले, तरी आज आपण चौघजण बसताना म्हणावं लागते त्याला की मोबाईल बाजूला ठेवू, आणि चौघा जणांमध्ये मोबाईल बाजूला ठेवू म्हणण्याची वेळ येता यासाठी एवढी शशांकने मला फोन केल्यावर त्याला म्हणलं मला 8:30-9 वाजतील यायला, एवढ्यातून वेळ काढणं सगळ्यात आपल्या आयुष्यातली मोठी अचिव्हमेंट आहे. मी तुम्हाला आजचे विद्यार्थी आणि तुमच्यात काय फरक आहे यासाठी म्हणलं, आज मी बऱ्याच विद्यार्थी, मला वाटतं मी बहुतांश विद्यार्थ्याला शिकवले बऱ्याच जणांना, आणि मला आनंद, काही मुलं भेटतात, काही काही जणांना आता सर म्हणले तसं आपला बराच वेळ बदल झाल्यामुळे ओळखू येत नाही, पण मुलं आपुलकीनं जवळ येतात आणि सहलीच्या निमित्तानं, कुठल्या कामाच्या निमित्तानं बाहेर दूर दूर पुणे मुंबईपर्यंत जरी गेलो तरी मुलं जवळ येतात, नाव सांगतात, सगळ्यात ही मोठी अचिव्हमेंट. आणि आजकाल मी तुम्हाला आजच्या मुलात आणि